नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे काय पाच हजार रुपये अनुदान हेक्टरी जे राज्य शासनाने मंजूर केलेले होते, त्या संबंधित आता तेरा सप्टेंबरला जी आर देखील निर्गमित करण्यात आला. आता त्यानुसार जिल्हानिहाय पात्र यादीसुद्धा लागलेली आहे. आता त्यामध्ये कोणत्या कोणत्या शेतकऱ्याचं नाव आहे व कोणत्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपयाचे अनुदान हे वितरित होणार आहे, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या अगोदरच म्हणजेच अडीच हजार कोटीची तरतूद हे राज्य शासनाने केली होती तीन सप्टेंबरला आणि त्या तो निधी देखील वितरित करण्यात आलेला अशी माहिती त्या जी आरमध्ये नमूद आहे. त्यासोबतच आता काल आलेल्या जी आरमध्ये पंधराशे कोटी रुपयाची तरतूद ही करण्यात आलेली आहे आणि ती तरतूद कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे काही मागील वर्षी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जो काही बाजारभाव कमी भेटला व जे शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालं त्या संबंधित त्या आधारावर भावांतर योजनेच्या अंतर्गत ही योजना अंमलात आणली व त्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पंधराशे कोटी रुपयाची तरतूद तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सव्वीसशे कोटी रुपयाची तरतूद ही करण्यात आली. आता शेतकरी मित्रांनो, येत्या दोन ते चार दिवसामध्ये सोळा ते सतरा वीस तारखेपर्यंत या संबंध शेतकऱ्याच्या खात्यावर ज्या शेत जे शेतकरी पात्र आहे, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामामध्ये कापूस व सोया सोयाबीन उत्पादकची पिकाची ही पाहणी पीक पाहणी करून आपल्या सातबाऱ्यावर नोंद झाली होती, अशा शेतकऱ्यांची यादी हे प्रकाशित झालेली आहे. आणि आता ज्या शेतकऱ्यांचं यादीत नाव नाही, पण जे शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कापूस व सोयाबीन या दोन्ही पिकाची नोंद आहे, <clears throat> अशा शेतकऱ्यांना देखील आता या योजनेचा लाभ मिळणार आहे, या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. कमीत कमी एक हजार ते जास्तीत जास्त दहा हजारापर्यंत, दोन हेक्टर असेल तरच ते दहा हजार रुपये मिळेल, एक हेक्टर असेल तर पाच हजार. कापूस व सोयाबीन दोन्ही जर दोन दोन हेक्टर असेल तर वीस हजार रुपये मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आता तेरा सप्टेंबरच्या जी आर म्हणजे पंधराशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं सातबाऱ्यावर नोंद आहे त्या शेतकऱ्यांना आता आपल्या तलाठीमार्फत त्यांना अर्ज करून ज्यांचं नाव नाही यादीत पण त्यांच्या खरंच शेतकऱ्यां शेतामध्ये पीक होतं व सातबाऱ्यावर सुद्धा नोंद होती, अशा शेतकऱ्यांना देखील आता वगळण्यात येत नाही. त्यांना देखील आता त्यांना अनुदान देण्याच्या देखील मार्गावर हे राज्य शासन आहे. तर त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झालेल्या आपल्याकडल्या याद्या कृषी सहाय्यक तलाठी यांच्यामार्फत आपल्या याद्या ह्या मिळू शकतो आणि प्र बहुतांश शेतकऱ्यांना आता पाच हजार रुपयाचं वितरण देखील झालेलं आहे. त्यामुळे जे फक्त पात्र शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना अडीच हजार कोटीचा निधी वितरित केला, या संबंधित जी आर देखील तिथं निर्गमित करण्यात आलेला आहे. आता पंधराशे कोटीची तरतूद केली. आता येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जे अनुदानासाठी पात्र होते, ई पीक पाहणी केल्यानंतर ज्यांचं पोर्टलवर त्यांचं नाव दिसत होतं त्या शेतकऱ्यांची पात्र यादीमध्ये आता पहिलं वितरण होय आणि जे आता जे मागून जे डाटा घेईल, ज्या शेतकऱ्यांचा सातबाऱ्यावर नोंद आहे पण यादीत नाव ना, अशा शेतकऱ्यांना लेट मिळेल पण लाभ नक्की मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.